चला फिरायला, चला आम्ही चाललोय आता फिरायला, तुम्ही पण चला आमच्या बरोबर. तू माझ्यावर ध्यान देऊ नको. असलं होतं पहिलं, इथं घेतलेलं आपण.
करायची बाळा.
हातात घ्या.
घालू काय?
पाया पडला काय? पाया पडला. तर बघा मी मी आता मंदिरातून बाहेर आल्या, भरपूर गर्दी होती. हे काय आहे? गाय गाय नाही ना. तर बघा आता आम्ही घरी चाललोय. कुणीकडनं जायचं आहे? खायला खाय खायला काय खाऊन देत नाही तुम्ही. खायला सगळ्यांनी सकाळपासून काय खाल्लं नाही. पुराणे पुराणे काय आहेत रे हे? काय बनलेलं आहे काय माहिती?
मंदिरच आहे ना, नाही आणि काय असायचं
काय माहित नाही बाबा. माहीतच नाही कुठली नदी आहे की काय आहे. चाललोय नुसता.
काय कुठली नदी होती त्यात आम्ही फोटो काढून.
अच्छा, ये इसका नाम क्या बताया आपने?
बताते हैं सनकुआ.
सनकुआ. अच्छा,
कहीं भी बोल देना सेवड़ा में सनकुआ तो
हम भी हमें नहीं पता, हम महाराष्ट्र के हैं, घूमने आए थे तो हमने.
इसलिए नहीं आपको जानकारी है महाराज.
सही है.
नारळ पडले तिथं.
नाही ना, पंचर नाही.
दोन काढले.
दोन निघलं.
दोन काढले तुमचे. तिसरा आहे का बघा. होय हा.
किती रुपयाला? होय रे, किती रुपयाला चहा?
बघू तर दे.
महाग असते रे. प्यायचं आपण गार. होय.
चांगला आहे.
की बाबा.
जोपर्यंत दंबूर राहते तोपर्यंत पाणी येतं.